South Indian, Maharashtrian, Punjabi dishes सोबत टेस्ट इन एव्हरी बाईट्स. सांगलीहून येताय की सांगलीकडे निघालाय? मग आता तर इथे थांबावंच लागणार. प्युअर व्हेज जेवण व नाश्त्यासाठी एकदा नक्की भेट द्या आणि एन्जॉय करा हॉटेल डिलाईट बाईट्सला. स्वादिष्ट व रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. एकदा खाल तर परत परत याल. जिभेवर रेंगाळणारी चटकदार टेस्ट. कौटुंबिक गेट टुगेदरसाठी लॉन ही उपलब्ध. आपले नम्र डिलाईट उद्योग समूह. आमचा पत्ता: तासगाव सांगली रोड, कुमठे काकडवाडी फाटा, कवलापूर. मोबाईल नंबर ऐंशी पंचावन्न बारा एकवीस एकसष्ट.
तासगावात जागतिक ग्राहक दिन उत्साहात संपन्न. दिनांक पंधरा मार्च हा दिवस जागतिक ग्राहक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. तथापि यावर्षी शनिवारी शासकीय सुट्टी असल्याने मंगळवार दिनांक अठरा मार्च रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात बोलताना प्रमुख वक्त्या माननीय स्मिता पाटील म्हणाल्या की नवीन उद्योजकांनी जमा खर्च लिहायला शिकले पाहिजे, त्याशिवाय आपल्या धंद्यात फायद्याचे निश्चित प्रमाण किती आहे हे तुम्हाला कळणार नाही. तासगाव तहसील कार्यालय आणि स्वावलंबी भारत अभियान सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने आणि तासगाव अर्बन बँकेच्या सौजन्याने आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. स्वावलंबी भारत अभियानचे जिल्हा समन्वयक आणि ग्राहक न्यायालयातील मध्यस्थ माननीय मिलिंद सुतार यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केले. ते म्हणाले की उद्योन्मुख उद्योजकांना बँकांनी कर्ज देताना त्यातील अडथळे दूर होण्याच्या दृष्टीने विचार करावा म्हणून शहरातील सर्व बँकांचे शाखाधिकारी व कार्यक्रमासाठी बोलवण्यात आले होते. तासगाव तालुका निरीक्षण अधिकारी माननीय प्रियंका माळी यांनी शाश्वत जीवनशैलीसाठी योग्य बदल या केंद्र सरकारने उत्सव विषय विषय निवडलेल्या विषयाची माहिती सांगितली. ग्राहक पंचायत महाराष्ट्र विभागीय संघटक माननीय अलमशाह मोमीन यांनी जागतिक ग्राहक दिन साजरा करण्यापाठीमागील इतिहास सांगितला. तसेच अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे तालुका अध्यक्ष माननीय एम डी पाटील यांनी ग्राहकांच्या होणाऱ्या फसवणुकीची उदाहरणे सांगितली. प्रमुख वक्त्या आणि तेथील सुप्रसिद्ध सी ए माननीय स्मिता पाटील यांनी बँकांच्या नवोद्योजकांना कर्जपुरवठा करण्यामध्ये सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा असे प्रतिपादन केले. उद्योजक शशिकांत माळी यांचा सत्कार प्राध्यापक एम डी पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. सर्व बँकांच्या अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. धनंजय मोहिते, किरण जाधव यांनी मनोगते व्यक्त केली. या कार्यक्रमासाठी शहरातील सर्व बँकांचे शाखाधिकारी आणि नवोद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते. S K news Marathi, Tasgaon.